Hello guys, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय होतं,
तुझ्या अंगावरचा धूळ.
आंघोळ करून आली आहे मी आत्ताच. तर गाईज, आम्ही आज एक Challenge करणार आहोत आणि ते Challenge
आम्ही केरळावरून आल्यापासून आम्ही साऊथ इंडियन वाईब्स मध्येच आहेत.
हां
तर म्हणलं आता आपण एक दिवस पूर्ण
साऊथ इंडियन टोनमध्ये बोलायचे. तर आम्ही दोघं पण बोलायचे मराठीच, हां, कारण की लँग्वेज नाही येणार आहे आपल्याला, फक्त टोन आपण तसा वापरायचा आहे.
म्हणजे मराठीतच पण टोन ती वाली साऊथ इंडियन.
आणि तुम्ही शेवटी सांगायचे व्हिडिओ पाहून की कोण विनर आहे ते, अर्जुन की मी. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्ही जज आहात आता.
बघायची गरज नाही त्यांना, विनर आहे इकडेच,
<laughs> हो बसा, विनर आहे इकडे, अशी नाहीये तिकडली.
विनर आहे हो इकडे.
चला स्टार्ट. हा, आतापासून स्टार्ट. आता जे जे जास्त वेळ बोलेल,
जास्त वेळ नाही, जे मध्ये नॉर्मल बोलेल ते हरलं.
थोडं स्थित कोणाचं वाटतंय, छान कोणाचं वाटतंय, त्यानुसार तुम्ही विनर सांगायचा आहे गाईज. तर चला स्टार्ट करूया.
लय भूक लागली हो.
Time please.
हरली हरली.
अयो मला अयो मला असं वाटून राहिलं आज मी नुसतं हसणार आहे किंवा Vlog मध्ये यांचं बोलणं ऐकून.
आता तुझे केस चालले की ए, ए.
मी जेवायला वाढून घेतो की हो, जेवण करू आज.
तुझे केस चालले ते वरना ते ये काय
आणि शेवटी फक्त
ये.
सिरियसली, हा जेवायला वाढून घेतलंय, पाणी तरी घ्या की हो,
हे घे हो पाणी.
पाणी. हे बघा, मी आज बनवले जेवणामध्ये चपाती आहे की हो, वरण,
हा शेवटी हा. झालं साऊथ इंडियन.
राईस, राईस ते तिकडे तसंच असतं की
वरण ना राईस झाली साऊथ इंडियन ना.
मसुरीची डाळ आणि
मीठ
मीठ.
कुठे ठेवून राहिले दही?
कुठं ठेवून राहिले, विदर्भाची नाही बोलायची. फोडा किंवा पॅकेट.
ए,
तुम्ही तेवढंच म्हणणार आहेत का? फक्त
तू तेच करायलीस शेवटी. ह फोडा की पॅकेट
ते तू ते तुम्ही नाही ठरवायचे, हे लोक ठरवणार आहेत, तुम्ही नाही ठरवायचे की. ओ my God, मला तर पोट दुखायला लागतात.
सरक.
अय्यो, मी ताट घेताना सांडले की हो.
आता ते पुसायचं तुम्हीच.
हम्म. अय्यो रामा,
धने, काय झालं वा?
फ्रीज मध्ये जागाच नाही की ग.
धनी, धनी.
धनी नसत ग साऊथ मध्ये, धन्या.
काय? स्वामी, स्वामी.
हा, ओव्हर ऍक्टिंग नाही करायची का ग, साऊथ इंडियन बोलायची.
अय्यो स्वामी, तुम्ही माझा अपमान करून राहिले बघा.
हे कुठली भाषा निघती तुझी?
निगती तुझी. तुम्ही पण नाही बोलले. हे बघा, आमच्या स्वामीची किती सेवा करते मी. असली पत्नी तुम्हाला या जन्मात तर भेटली नसती बघा. तुमचं नशीब की मी भेटले.
आता मी लँग्वेज साठी असतोय कशासाठी असतोय ते समजून घे.
एक पॉइंट गेला की हो तुमचा. तुम्ही मराठीमध्ये बोललो.
ते साफ करा की हो.
तुम्ही करा. अय्यो, त्या दह्यामध्ये साखर कोण टाकावं?
मग घे की गो स्वामी.
मी स्वामी. बघा आमच्या स्वामीचा कारनामा. स्वामीनं माझं जीना हराम केलंय की हो. सगळं मला करावं लागत आहे. आलं बघा,
अय्यो, तुम्ही काय चुगली करत राहिले हो?
तुम्ही माझं जीना हराम केलं. आम्ही आता चाललो की हो जरा मॉल फिरून यावं म्हणून. आणि आहे बघा, आमच्या स्वामीचं काय सापडत नाही, देवच जाणे. स्वामी, स्वामी, यो अण्णा, चलो जी, बोला की हो. लोक बघून राहिले आपल्याकडं. अरे यार, मी जास्त बोलत आहे, तुम्ही काहीच बोलत नाही, म्हणून मला अवघड चाललं बघा.
हा, जम्या जम्या.
गाडी बघितलं की आमचं स्वामी कसं पळत बघा गाडीकडं. माझ्याकडे लक्ष सुद्धा नाही की हो या माणसाचं. काय माझ्याकडे लक्ष सुद्धा नाही की हो.
बायकोपेक्षा गाडी चांगली की हो.
आज एवढी गर्दी कशामुळे हवं?
बायकोपेक्षा गाडी चांगली हो. अई शपथ गर्दी.
अयो, तो प्राणी बघा व, कसला प्राणी आलाय. केरळाचे प्राणी आणून ठेवले की हो इथं जंगल सफारी मधले.
तिकडे तर आपल्याला काय दिसलं नाही, इथं बघून घेऊया.
अयो, वाघ होता की हो. असं काय करायले, वाघ नव्हता दिसला.
हा, मी दिसलं का तुला? ते फक्त असं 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 करून राहिलं, नाही नाही म्हणून, जसं मी करतो हा हा तुझ्या समोर.
तुम्ही बी नाही नाहीच करताई.
नाही हो.
अयो, तसं नाही व. अयो, लोक बघाले की हो, मला कसं तरी व्हायला बघा.
हा, ते बाजूचं बघून हसून जाते तो. ते बाजूचं लय हसत होत.
बाजूची.
हे म्हणतात समोर प्राणी आहेत, बाजूला प्राणी आहेत, सगळीकडे प्राणी आहेत.
अयो, आपलं बोलणं ऐकून हसू लागलं. व व व व व. तिकीट असतं मध्ये जाण्याला.
अय्यो स्वामी, माय गॉड, स्वामी काय बोलायला झाली किंवा आमचं लोक बघून चुपच झालं
अय्यो रामा, किती गर्दी होती हो. माझं तर ज्यूस बनलं की हो.
का? गाईज ये बघा आमच्या टमाटरचा आमच्या टमाटरचा ज्यूस झाला की हो.
गाईज गाईज,
आमच्या किधर जाने का जी?
ती बाई हसती, ती बाई आपल्याकडे बघून हसती हो.
कोण कोण?
सगळेच बघते, मी चालली.
अयो आपली असली
अय्यो स्वामी, माझं डोकं उठली हो एवढं लोक बघून.
मी तुमचा स्वामी नसती. हे काय असतं स्वामी?
हे आपल्या साऊथ इंडियन स्पेशालिटी आहे हो, असं घालून फिरायचं.
अयो लोक बघून राहिले की हो तुमच्याकडं.
हे
आजपासून सगळ्यांनी अर्जुनला अण्णा म्हणायचं की हो, दादा म्हणायचं नाही, अण्णा म्हणायचं.
आणि लहानी केरळचा सुगंध आहे हो याच्यात.
अयो तुम्ही डमी बनलं वय. स्वामी तर येड झालं की हो, नुसतं शॉपिंग करत बघा.
नाकात घुसती का माझ्या?
तुम्ही खूप सुंदर दिसती जी, रुको जी, आयो ऐसा मत करो जी. अयो स्वामी स्वामी किधर जाती है? ऐ स्वामी स्वामी डमी बनती. ऍक्शन बघून आम्ही वेस्ट साइड मधून बाहेर जातोय. आम्ही ते कॅप्चर करू नाही शकलो because of back camera चालू होता.
जसं की त्याची किडनीच मागितली आम्ही, असलं घाण लोक दिलं.
आ, असं बघितलं त्यांनी, मी म्हणलं माय गॉड
हे कोण पागल गाण्यातून आले सुटून.
माय गॉड. Challenge जिंकण्या जिंकण्यासाठी काय काय करावं लागत आहे. क्रिसमस आलं जी जवळ.
सँड.
माय गॉड, लोकांच्या अर्जुन रिॲक्शन आपलं बोललं ऐकून. गाईज आम्ही हे Challenge इथेच थांबवणार आहे. तुम्ही करणार आहे पुढं?
हा, तू हरली काय हो?
नाही नाही, मी मी हारले, मी हारले. लोकांचे रिॲक्शन बघून मला इच्छाच गेली, मी हारले तर हारले म्हणलं.
अशा प्रकारे मी जिंकलेला आहे. ये
नाही तरी पण एवढं जेवढं झालंय ना तेवढ्यातून तुम्ही सांगा की आता नॉर्मलच बोलतो गाईज आम्ही, पुढे नको आता.
नाही,
किती भारी आले.
Christmas is here.
तुम्ही जिंकलात ना हे टास्क, हा तर मग पार्टी द्यायला पाहिजे की नाही तुम्ही?
हम्म तू हारलीस, तू द्यायला पाहिजे.
पण ठीक आहे चला मी देते.
चल
गाईज उगं म्हणले मी हो, पैसे तर मी त्यांना द्यायला लावणार. हे बघा म्हणलं होतं ना मी समोसा मी खाऊ घालणार, मात्र पेमेंट मात्र यांना करायला लावणार.
झालं.
त्यांच्या लक्षात पण नाही मी खाऊ घालणार होते ना.
हो, माझे पैसे वापस.